आज पोलिसांनी न्यायालयामध्ये ज्या आरोपी आहेत महिला लेडीज, त्यांना 7 दिवस पोलीस कोठडी मागितली होती आणि त्यामध्ये त्यांनी काही मागणी केल्या होत्या, पोलीस कोठडी कशासाठी हवी, तर त्यासाठी त्यांना मी अपोज केलं. आणि ही काही नवीन गोष्ट नाही आहे, सर्व महाराष्ट्रालाही माहिती आहे की मंत्री महोदयांनी 2016मध्ये ह्या लेडीच्या बाबतीत काय केलं होतं आणि त्या केसमध्ये स्वतः सरेंडर झाले, माफीनामा दिला आणि माफीनामा दिल्यानंतर मी इथून पुढे कुठलाही त्रास देणार नाही आणि असं असूनसुद्धा त्यानंतर त्या महिलेला त्रास दिला आणि महिलेने ज्यावेळेस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, विशेषतः 5 मार्च या महिन्यामध्ये मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि उपस्थित केलेल्या प्रश्नांना मंत्री महोदयांनी उत्तर न देता उत्तर देण्याची टाळाटाळ केली आणि जे काही प्रश्न सत्य ह्याच्यावरती विचारले त्याचा मंत्री महोदयांना राग आला आणि ह्या रागाच्या पोटी हे राजकीय बळाचा वापर करून ह्या महिलेला कट करून ह्यामध्ये गुन्ह्यामध्ये ह्याला अडकवलेलं आहे. वास्तविक पाहता जो सरळमार्गी माणूस आहे, जो सर्वसामान्य माणूस आहे, तो विनाकारण कुठल्या महिलेला 1 कोटी रुपये देण्यासाठी जाणार नाही. याचा दुसरा अर्थ असा आहे प्रत्यक्षपणे की ह्या महिलेकडं ह्या मंत्री महोदयांचं काहीतरी गूढ आहे आणि हे गूढ नष्ट करण्याच्या उद्देशानं पोलीस यंत्रणेचा, पोलीस माध्यमाचा वापर करून तिच्यावरती हा खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला.